नाशिकमधून प्रीतम मुंडे यांना उमेदवारी देऊ देते, तिथून उभा करते अशा पद्धतीचं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलं आणि त्याचे राजकीय पडसाद महाराष्ट्रभर आता उमटत आहेत. नाशिकमधून खुद्द छगन भुजबळ यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि खोचक असा सल्ला पंकजा मुंडे यांना दिलेला आहे की आपण बीडवरती लक्ष केंद्रित करावं, तिथून निवडून येण्याचा प्रयत्न करावा. नेमका विषय काय समजून घेऊ. सर्वप्रथम आपण हे ऐकू की पंकजा मुंडे नेमकं या बाबतीमध्ये काय म्हणाल्या होत्या, त्यांचं विधान काय होतं.
निवडणुकीत असा मेसेज द्या की हा बीड जिल्हा हा विकासाच्या बाजूने ठामपणे उभा आहे. मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही. पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही, मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले. पण मला आत्ता लक्षात आलं की ही निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी नाशिकवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
पंकजाताईंनी प्रीतम मुंडे संदर्भामध्ये एक प्रकारे भाजपच्या वतीनं त्या जागेवरती दावा केल्यानंतर ह्या महायुतीतील जे इतर पक्ष आहेत त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा उमटल्या. त्या बाबतीमध्ये भुजबळ काय म्हणाले आपण ते ऐकू.
माझं सांगणं आहे की बीडची जी निवडणूक आहे काहीतरी तेरा तारखेला, कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं. काय ते निवडून येणं महत्त्वाचं आहे. तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. नाशिकमध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचण अशातला भाग नाही. नाशिकमध्ये खूप उमेदवार आहे, हीच अडचण आहे. तुम्ही बीडमध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, सगळ्यांना बरोबर घ्या आणि कुठल्याही परिस्थितीत निवडून या.
नाशिकच्या जागेवरती तीनही पक्षांचा दावा आहे. शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, तिघजणही ती जागा आम्हाला भेटावी असं बोलतायत. त्या ठिकाणी उमेदवार आणखी फिक्स झाल्याने त्यामध्ये आता पंकजाताईंनी प्रीतमताईंचं नाव घेतल्यामुळं नवीन वादाला तोंड फुटलेलं आहे. आता ज्या प्रीतम मुंडेसाठी ही जागा द्यायची असं पंकजा मुंडे म्हणतायत, त्यामागली कारणं काय आहेत नेमकं ते सुद्धा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू. नाशिक लोकसभा मतदारसंघ ओबीसी बहुल म्हणून ओळखला जातो. नाशिकमध्ये ओबीसी मतदार सर्वाधिक आहेत, त्यानंतर मराठा मतदार आहेत. नाशिकमधील वीस लाख मतदारापैकी तब्बल आठ लाख हे ओबीसी आहेत. नाशिकमध्ये लोकसभेत सहा लाख मराठा समाजाची ही मतं आहेत. ओबीसीमुळं ओबीसी मतामुळं भुजबळांच्या नावावर भाजप आग्रही होतं. मात्र छगन भुजबळ उभे राहिले तर मराठा मतं दुरावण्याची फार मोठी भीती होती. अशात पंकजा मुंडे ही भाजप भुजबळांप्रमाणे मोठ्या ओबीसी नेत्या आहेत. त्यात ओबीसीसोबतच मराठा समाजही पंकजा मुंडेसोबत जोडला गेलेला आहे आणि प्रीतम मुंडेंना नाशिकची उमेदवारी मिळाल्यास ओबीसी मराठा गणित जुळवता येईल. ओबीसीसह मराठ्यांची मतंही प्रीतम मुंडेला मिळतील, विजयाचा मार्ग आणखी सोपा होईल असं हे गणित आहे. परंतु हे गणित शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे शिंदे आणि अजित पवार यांच्यावरती दबाव वाढवण्याचं तर गणित नाही.
भाजपच्या वतीनंच हा मास्टर स्ट्रोक खेळला गेला असावा अशी शक्यता नाकारता येत नाही. परंतु भाजप श्रेष्ठीचं या बाबतीमधलं मत वेगळं आहे. त्यांच्याही आपण प्रतिक्रिया काय आहेत समजून घेण्याचा प्रयत्न करू.
मला वाटतं तुम्ही निवडणुकीच्या संदर्भात बोलूया. जागा वाटप हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय असतो. प्रीतमताई आमच्या एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची काळजी घेण्यास पक्ष सक्षम आहे. पंकजाताई तर त्यांची बहीण आहे, त्याच्यामुळे त्यांनाही स्वाभाविकपणे त्यांच्या भविष्याची काळजी असणार, त्या काळजीपोटी ते वक्तव्य आलंय. पक्ष निश्चितच मुंडे परिवाराशी आमच्या प्रीतमताईच्या पूर्ण ताकदीनिशी पाठीशी आहे.
त्यांनी काय विधान केलं यापेक्षा नाशिकची जागा ही शिवसेनेकडे आहे आणि राष्ट्रवादी त्याच्यामध्ये चर्चा करत आहे, ती जागा भाजपकडे नाही आहे. परंतु त्या काही लोकसभेबद्दल थोडी बोलल्या असतील, अजूनही काही निवडणुका पुढच्या काळात आहे. त्यामुळं कुठं नाही कुठं प्रीतमताई मुंडे यांना त्यांचं राजकीय जे भविष्य आहे त्यांना योग्य पद्धतीचा सन्मान प्रीतमताई मुंडेला देणे हे पंकजाताई आम्ही सर्व लोकांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे प्रीतमताई मुंडे काही राजकारणात कमी राहणार नाही हे.